घड्याळाशी किमया केली. स्वातंत्र्याची उंच पताका गगनावरती फडफडली.
थोर हुतात्मे झाले त्यांच्या बलिदानाचे स्मरण करू.
बलिदानाचे स्मरण करू.
देशासाठी शहीद झाल्या त्या वीरांना नमन करू.
त्या वीरांना नमन करू.
भारतभूमीसाठी लढले त्या वीरांना विसरू नको.
त्या वीरांना विसरू नको.
सरळ चाल देशाला द्यावी, मार्ग वाकडा धरू नको.
मार्ग वाकडा धरू नको.
भारतभूचे सैनिक आपण, जाती धर्मामध्ये फूट नको.
जाती धर्मामध्ये फूट नको.
ए, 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 आम्हाला हे सांगणारे तुम्ही कोण?
आणि कोणत्या गावचे?
हमें हमारी भाषा में समझाओ.
तुला मराठी नाही येत?
आम्हाला बंगाली येते.
मला गुजराती आवडे.
हमें उर्दू आती है.
मला गुजराती आवडे.
आम्हाला बंगाली येते.
हमें उर्दू आती है. हमें उर्दू आती है.
मला गुजराती आवडे.
अरे हो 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 हो. अरे असे जर आपापले स्वातंत्र्य सैनिक आपल्या स्वार्थासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या भागासाठी लढत राहिले असते ना, तर आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला असता का?
टिळक सावरकरांनी फक्त महाराष्ट्रात बघितला असता.
गांधीजींनी गुजरात.
सुभाषचंद्र बोस यांनी बंगाल.
भगतसिंग यांनी पंजाब.
तेव्हा तुम्ही असता तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश तयार झाले असते. सुदैवाने देशाला बांधून ठेवलं होतं एका मंत्राने.
मंत्राने.
हो, एका मंत्राने.
तुम्हाला तुमचा देश हवा आहे की देशाचे तुकडे?
आम्हाला आमचा देश हवा आहे.
हो ना, मग बघा देशप्रेम का असतं.
देशासाठी त्याग करणं म्हणजे काय असतं ते.
आणि तो मंत्र कोणता होता हे सुद्धा.
किर्र काळोख्या रात्री गणेश खिंडीच्या निर्जन रस्त्यावर चापेकरांची तीन भावंड सभा करून बसलेत. त्यांच्या हातामध्ये तलवारी आहेत, पिस्तूल आहेत. कोणाची वाट बघतायत ते?
ती तीन तरणी मुलं, तिघांची लग्न झालेली, दोघांना तर मूल बाळ आहेत. पण आज मुला बायकांना घरी सोडून त्या सुनसान सडकेवर जीवाचे कान करून वाट बघताय.
मरणाला एवढे खेटून का बसलेत ते? याचं कारण म्हणजे तो मंत्र.
तो मंत्र.
कोण आला रे? वंदे मातरम! अलीपूर कोर्टाच्या आवारात फिरतंय कोवळं मूल, विकलांग, उजवा हात जन्मापासूनच निर्जीव.
त्या हाताने साधी टाचणी उचलू शकणार नाही तो, पण आज त्या हाताला वजनदार वस्तू बांधली आहे त्याने.
पिस्तूल का? कारण तोच मंत्र.
वंदे मातरम.
लंडनच्या एका सभागृहात एका बड्या इंग्रज ऑफिसरला गोळ्या घालून एक तरुण शांत उभा आहे.
पोलिसांनी हात दाखव म्हणाला.
ए, don't touch me. माझ्या कोटाची इस्त्री बिघडेल.
कुठून आणली बदलली आणली सहजता? त्या मंत्रातून.
वंदे मातरम.
बगलात फासावर लटकण्याआधी एक मुलगा त्याच्या आईसमोर उभा आहे. त्याची आई त्याला म्हणते,
प्रिया, आता माझं कसं होणार? एक तर मी विधवा, त्यात तुम्ही चाललात.
आई, मी फक्त तुझा नाही तर माझी दुसरी आई, माझा देश, या भारत मातेचा विचार करतो. एकदाच परवानगी दे आई. हा असा जातो आणि असा फिरून येतो. असा तसा चढील फासावर. सारं जग बघत राहील. 10 महिने 10 दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेतला. पण आई, जर तू मला ओळखू शकली नाहीस तर तू माझ्या गळ्याकडे पहा, तुला फाशीचे वळ दिसतील. तेव्हा ओळख, मी तुझाच खुदिराम आहे.
कुठे कामाला त्याने हे वाघाचं काळीज त्या मंत्रातून.
वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम.
हा मंत्र तेव्हाही आपल्या सोबत होता आणि आजही.
या मंत्राची जन्माची गोष्ट सुद्धा मजेदार आहे भाऊ. हा तेव्हाचा काळ जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता.
तिथल्या एका लेखकाने एक कादंबरी लिहिली. नाव होतं आनंदमठ.
लेखकाने त्याच्या मित्रांना कादंबरी ऐकायला बोलावलं.
वा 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 वा, काय मस्त लिहिलं आहे.
हो ना, एक एक पात्र अगदी डोळ्यासमोर उभं राहतं.
आणि शेवट तर भन्नाट जमलाय. आपण एक सांगायचं तर म्हणजे बघ हा, बाकी कादंबरी मस्त वाघाने चालू, पण ते एक गीत आहे ना, त्यात मजा करते.
हो, बोल ना.
म्हणजे असं वाटतंय की कशाला उगाच वाचावं, काढून टाक.
हो हो, ती बरोबर बोलत आहे. तिचा मी मजाच जाते.
आणि ते गीत सुद्धा असं वाटतं की तो देशाला उद्देशून लिहिला आहे. उद्या इंग्रज बंदी घालतील पुस्तकावर.
म्हणून हे गीत तू काढूनच टाक.
ठीक आहे, असं म्हणताय म्हणजे हे गीत मी देशासाठी लिहिलं असं वाटतंय. हो, ठीक आहे, विचार कर. काय तर म्हणे, हे गीत तू देशासाठी लिहिलं असशील तर काढून टाक. अरे, हे गीत देशासाठी लिहिलं याचं कारण हे देशासाठीच लिहिलं गेलं आहे. आणि इंग्रज काय, संपूर्ण जगाने जरी बंदी घातली ना तरी हे पुस्तक छापलं जाईल. येणाऱ्या पिढ्यांसाठी हे प्रेरणादायी ठरेल, एक मंत्र बनेल. कोणता आहे हा मंत्र? हा मंत्र आहे बंकिमचंद्र यांच्या लेखणीतून आलेला मंत्र.
कोणत्याही धर्माला नाही तर भारत मातेला वंदन करणारा हा मंत्र.
हो हो, पण तो अर्धाच.
मग संपूर्ण वंदे मातरम का शिकवत नाही?
त्यात नद्यांची व डोंगरांची नावे आहेत.
हो, आणि आम्ही त्यांना वंदन करत नाही.
अच्छा, असं का? मग मला एक सांगा, आपण आपल्या आईच्या पाया पडताना तिच्या पायांना फक्त नमन करतो का?
नाही, आपण तिच्या अस्तित्वाच्या पाया पडतो. हा मंत्र भारत मातेचं अस्तित्व मांडतो.
आणि म्हणूनच बंकिमजी म्हणतात,
शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्.